आज आपण पाहणार आहोत श्री महालक्ष्मी व्रताची अतिशय सुंदर मराठी कथा. श्री महालक्ष्मी व्रताची कथा. द्वापार युगातली ही गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करत होता. तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. त्यांना सात पुत्र व श्यामबाला नावाची एक कन्या होती. एकदा देवी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजप्रासादी राहावे, त्यामुळे राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सर्व संपत्तीचा उपभोग एकटाच घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे ल्याली, आधारासाठी काठी घेतली. काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेत राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी मागील जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्या दोघांची वारंवार भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून निघून गेली. जंगलात एकटी उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ही अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख व संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने हे व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. घरात सुख समृद्धी आली. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतरही ती दोघे पती पत्नी हे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला. दासी तिला म्हणाली, कृपा करून मला हे व्रत सांगा. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली. काठी टेकीत निघणार इतक्यात महालातून राणी तरातरा पुढे आली.
फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली. राणी उर्मटपणाने म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे का आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष श्री महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी तिथून निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला व कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे हे बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची आर्थिक स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली. श्यामबालेने ही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीव्रत केले. सगळे नियम धर्म पाळून मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी तिने व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नामक राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा झाला. पण इकडे भद्रश्रवा राजा व सुरचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस येऊ लागले. त्यांचे राज्य लयास गेले. सगळे वैभव ऐश्वर गेले. अन्न पाण्यालाही ते महाग झाले. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. एक एक दिवस चिंतेने उगवत होता आणि मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले की मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी थांबला. राणीची दाशी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दाशी धावत महालात गेली. राजाला ही बातमी सांगितली. मालाधर व श्यामबालेने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा व मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता घरी परत जायचा विचार त्याच्या मनात लोळू लागला. त्याने तसे जावयालाही सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला. तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले.
आता आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हते, होते फक्त कोळशे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळशे झाले होते. तिने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्य सुटत नव्हते. सुरचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. पुढे एक दिवस सुरचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी आली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार होता. सुरचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करवून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका आपल्या गावी आली. राणीने लक्ष्मीव्रत केल्याने काही दिवसात त्यांना पूर्वीचे दिवस परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला काहीच दिले नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे करावे तसे स्वागत केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला व त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने तिला विचारले, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. तो पत्नीला म्हणाला, ह्याचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडे थांबा, कळेल. त्या दिवशी श्यामबालेने कोणत्याही पदार्थात मीठ घातले नाही. सगळे पदार्थ अळणी. मालाधर जेवायला बसल्यावर त्याला सगळे पदार्थ वाढले. पानात बाजूला थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. ह्या मिठाचा हा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जो कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने व मनोभावे करेल त्याला देवी प्रसन्न होऊन त्याच्यावर कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर कोणी उतू नये. नित्य नेमाने मनोभावे महालक्ष्मी व्रत करावे, म्हणजे देवी तुम्हालाही प्रसन्न होईल, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. अशी ही महालक्ष्मीची कथा कहाणी गुरुवारची सुपळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती.